जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या बरेचसे उमेदवार जे काही पोलीस भरती संदर्भात तयारी करत आहे, बरेच विद्यार्थी तर जे काही पोलीस भरती तर त्या पोलीस भरतीची जाहिरातीची वाट बघत आहे, तर त्यांच्यासाठी अतिशय गुड न्यूज सध्या बघा आलेली आहे. पोलीस भरती संदर्भात आणि जे काही राज्यातील पोलीस डिपार्टमेंट संदर्भात बघा महत्त्वाची एक आढावा बैठक सध्या झालेली आहे. त्या आढावा बैठकीमध्ये सविस्तर ज्या काही चर्चा झालेली आहे तर त्या चर्चेसंदर्भात महत्त्वाचं पत्र सध्या बघा इश्यू करण्यात आलं आहे. तर ते जे पत्र आहे तर ते तुम्ही इथं स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. चौदा एक दोन हजार पंचवीस रोजी हे पत्र सध्या बघा इश्यू करण्यात आलं आहे. आताचं लेटेस्ट पत्र आहे पोलीस महासंचालक कार्यालय महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने. इथे जो विषय देण्यात आला आहे तो राज्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या आढावा बैठकीबाबत इथं विषय देण्यात आला आहे. तर ह्या आढावा बैठकीमध्ये सध्या बघा जे जे विषय सध्या चर्चेले गेले आहे त्या अनुषंगाने ही तुमच्यासाठी महत्त्वाची इथं बघा बातमी असणार आहे. तर आपल्याला माहिती आहे की सध्या पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली सर्व पोलीस आयुक्त, सर्व परिक्षेत्रीय विशेष पोलीस महानिरीक्षक असेल, पोलीस उपमहानिरीक्षक आणि पोलीस अधीक्षक यांची दहा एक दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे कायदा व सुव्यवस्थेबाबत आढावा बैठक घेण्यात आलेली आहे. सदर बैठकीमध्ये जे काही महासंचालक आहे, पोलीस महासंचालक तसेच अपर पोलीस महासंचालक असेल, प्रशासन आयुक्त असेल, राज्य गुप्त वार्ता विभागाचे, त्यानंतर विशेष पोलीस महानिरीक्षक असेल, असे संपूर्ण जे काही अधिकारी होते तर ते अधिकारी सध्या बघा उपस्थित होते. तर ह्या बैठकीमध्ये ज्या महत्त्वाच्या विविध मुद्द्यांवरती ज्या सूचना आहे तर त्या सूचना सध्या बघा देण्यात आले आहे आणि त्या अनुषंगाने इतिवृत्त ह्या ठिकाणी बघा आलेलं आहे. तर ज्या काही चर्चा आहे तर त्या चर्चा नेमक्या काय काय झाल्या आहे तर त्या संदर्भात इथं तुम्ही बघू शकतात. पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांनी कायदा व सुव्यवस्था मुद्द्याबाबत बैठकीमध्ये दिलेल्या ज्या सूचना आहेत तर त्या सूचना म्हणजे इथं सर्वात महत्त्वाचं पोलीस भरती संदर्भात विषय इथं बघा घेण्यात आलेला होता. तर ह्याच्यामध्ये नुकत्याच इथं एक नंबरचा मुद्दा आहे, नुकत्याच पार पडलेल्या पोलीस भरतीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांनी नियुक्तीपत्र देऊन तात्काळ हजर करून घ्यावे, तसेच वेळेत हजर न होणाऱ्या उमेदवारांऐवजी नियमावलीनुसार प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना नियुक्ती द्यावी, अशा पद्धतीने एक मुद्दा घेण्यात आला होता. त्यानंतर दोन नंबरचा जो मुद्दा आहे तर तो सध्या आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, आगामी पोलीस भरती जाहिरात प्रसिद्ध करावयाची असल्याने घटक प्रमुखांनी त्यांच्या खात्यारीत रिक्त पदाची गणना करून त्याबाबतची माहिती अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांना सादर करायची आहे. म्हणजे जी काही दोन हजार पंचवीसमध्ये जी पदभरती होणार आहे पोलीस पदभरती, तर त्या अनुषंगाने सध्या बघा इथं कार्यवाही जी आहे तर त्या कार्यवाहीला सुरुवात झालेली आहे. आगामी जी पोलीस भरतीची जाहिरात असेल तर ती जाहिरात सध्या ह्या प्रसिद्ध ह्या ठिकाणी बघा करायची आहे आणि त्या अनुषंगाने जी सध्या रिक्त असलेल्या खात्यारीत जे काही रिक्त पद गणना असेल तर त्याची माहिती सध्या अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण ह्या ठिकाणी सध्या बघा इथं माहिती सादर करण्यासंदर्भात तशा सूचना देण्यात आल्या आहेत. तसंच बघा पुढे काय आहे, याकरिता बिंदू नामावली अद्ययावत करणे, पदोन्नती प्रक्रिया पूर्ण करणे, अनुकंप तत्वावरील राखीव पदांची जी काही यादी असेल ती तयार करणे, आंतरजिल्हा बदलीची पदे असेल, प्रतिनियुक्तीवरील पदांचा आढावा घेऊन रिक्त होणाऱ्या पदाची माहिती घेणे, राज्य राखीव पोलीस दलातील जे काही रिक्त पदं असेल त्याचा देखील आढावा घेणे आणि ही संपूर्ण कार्यवाही जी असेल तर ती कार्यवाही करून आरक्षणानुसार रिक्त पदाची माहिती पाठवावी. अशा पद्धतीने इथं सध्या बघा जी काही चर्चा आहे तर ती चर्चा सध्या इथं झालेली आहे. त्या अनुषंगाने जी काही आता पोलीस भरती संदर्भात बघा जी कार्यवाही असेल तर ती कार्यवाही नुकत्याच या ठिकाणी बघा येत्या काही कालावधीमध्ये सध्या इथं मे बी सुरुवात होऊ शकते. तर जे उमेदवार, जे विद्यार्थी सध्या पोलीस भरतीची तयारी करत आहे तर त्यांनी अजून जोमाने सध्या बघा तयारीला सुरुवात करा, जेणेकरून इथं पहिलीच जी काही जाहिरात असेल दोन हजार पंचवीस संदर्भात तर ती मे बी पोलीस भरतीची जाहिरात सध्या बघा येऊन ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने ही जी बैठक आहे तर ही बैठक सध्या महत्त्वाची बैठक सध्या बघा झालेली आहे. तर नक्कीच जी काही पदं असेल तर ती पदं देखील सध्या बघा जास्तीत जास्त पदभरती इथं ह्या ठिकाणी येऊ शकते. त्या अनुषंगाने हे एक महत्त्वाची जी काही आढावा बैठक आहे पोलीस भरती संदर्भात तर ती इथं सध्या आलेली आहे. तर सूचना क्रमांक इथं बघा दोन नुसार एक ह्याच्यावरनं अंदाज येतोय की जी काही पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्धसाठी बघा ह्या ठिकाणी कार्यवाही असेल तर ती कार्यवाहीला इथं गती आलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तर जे उमेदवार सध्या बघा तयारी करत असेल तर त्यांनी नक्कीच तयारी अजून जी काही जोरात असेल तर ती सध्या सुरू करा, जेणेकरून तुम्हाला भरती प्रक्रियेमध्ये जी काही पोलीस जी काही कॉन्स्टेबलचं पद असेल तर त्याच्यामध्ये तुमची जी काही नोकरी असेल तर ती इथं बघा फिक्स होऊ शकते. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाच्या ज्या काही अपडेट असेल लेटेस्ट ते तुमच्यापर्यंत वेळोवेळी आपण पोचवत राहू. तर सध्या आपला टेलिग्राम ग्रुप आहे तो देखील तुम्ही जॉईन करू शकतात, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.